नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये.
नमस्कार.
आज अनन्याची तब्येत चांगली नाही, ती शाळेत गेली नाही आणि तिची मैत्रीणसुद्धा आज शाळेत गेली नाही. तर बाहेर खूप पाऊस चालू आहे, त्यांना खेळायचं होतं, तर मी म्हटलं आपण आज घरीच खेळू. तर आज त्यांना आम्ही सोबत सर्वजण टेंट बनवणार आहे. तर आधी त्यांचं नाव विचारतो. हे बघा, अशी काम करते अनन्या. बघा, तिला झोप येऊ राहिली आज व्हिडिओ काढता काढता. सांग, तुझं नाव काय?
अनन्या.
हां, आणि तुझं नाव काय ग?
माही.
चल, आपण आज काय करणार आहोत? टेंट बनवणार आहोत. आणि तर असा कागद भेटला आहे, असं बघून टेंट बनवायचं आहे, तर तेच बघून आम्ही टेंट बनवतो आता.
अंकल इथे बनवते.
बस बस बस, खाली बस, खाली बस, खाली. ए, आमचं टेंट तयार झालं आहे. हे बघा, बघू शकता, या टेंटला असे असं इकडे म्हण, या टेंटला दोन खिडक्या पण आहे. चला बसा अंदर जा, तुम्ही अंदर बसा. चला जाओ जाओ अंदर अंदर जा. ए आराम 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 आराम. हे बघा, दोघी जणी बसले अंदर.
हॅलो.
ए, दोन खिडक्या आहे, दोघी दोन बघते. बघा बघा.
हॅलो.
थांब थांब थांब. Hello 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 Ananya Mahi, hello.
hello. Hello.
<laughs> चला आपण बघू आता घरात ते काय खेळत आहे म्हणून टेंटमध्ये. तुला खेळायला लावा व्यवस्थित. बघ माही, बघ. चहा म्हणून द्या मला, नाश्ता बनवून दे. चला खेळा, मांडी मांडी. हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर माही, माही हॅलो कर, आणि हॅलो कर ना.
हॅलो.
हॅलो, छान आहे.
मस्त दिसताय. हा.
चला खेळा खेळा. आणि टेंट कोण घेऊन दिलं का तुला? हे टेंट कोण घेऊन दिलं?
बाबाले.
मामानं. मामानं दिलं ना? मामानं गिफ्ट दिलं बड्डेला?
हा.
गिफ्ट, Birthday gift.
हा दिदी आगे. बेटा गिफ्ट.
हां चला, मामानी मला बड्डे गिफ्ट दिलं.
बाबाले मला बर्थडे गिफ्ट दिलं गिफ्ट दिलं.
दिलं टेंट. मग चला या म्हणे, म्हणा करा झाला स्वयंपाक.
चला आगे चला आगे बोर्ड करते.
चला असं म्हणा सर्व या खेळायला म्हणा. म्हणा ये सर्व या खेळायला म्हण.
हा केला ना.
म्हण माही, ए खेळायला.
या खेळायला.
आणि चला खेळा. कधी कधी लहान मुलांबरोबर पण खेळावं लागते. मोठ्यांना लहान बाळ बनून लहानपण जगायला मिळते मुलां लेकरांबरोबर खेळून. आणि आपण खेळलं पाहिजे त्यांच्याबरोबर, त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड केला पाहिजे. आणि त्यांना पण खूप छान वाटते आपण खेळलं त्यांच्याबरोबर. तर लहानपण म्हणजे आपण मोठे मोठे आहे हे जाणीव न देता त्यांच्याबरोबर लहान बनून त्यांच्यासोबत खेळलं तर आणखीन छान त्यांना आनंद होतो. त्यांना खूप छान खेळतात ते आपल्याबरोबर मग. आणि आम्ही लहान, मला पण आता त्यांच्यासोबत खेळून लहानपणी दिवस आठवले. मी पण असेच खेळभांडे खेळायची. अशी टेंट वगैरे नव्हती तेव्हा आपल्या काळात, पण खूप छान खेळत होतो आम्ही मैत्रिणी.
खायचे म्हणजे झाडाचे पानं तोडून आणायचो आम्ही, मग त्याला गोलगोल झाकणाने कापून पोळी बनवायचो. खूप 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 आठवणी आहे. खूप रंगीत रंगीत खेळ खेळलो आम्ही आणि खूप आठवणी ताज्या होत्या त्यांच्यासोबत खेळून. आणि खूप छान वाटते, असं वाटते आपण पण लहान बनलो का त्यांच्याबरोबर आणि असंच खेळायला पाहिजे त्यांच्या मुलांबरोबर, त्यांना पण खूप छान वाटते. आणि कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग तर मला कमेंट करून सांगा आणि प्लीज सपोर्ट करा. प्लीज चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय करा, बाय करा का, बाय करा, बाय करा ना, बाय bye.
Bye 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 bye.
भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.